नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, दुपारचे वाजले आहेत साडेचार आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची साडेचार पावणे पाचची जर परिस्थिती बघितली तर मंडीमध्ये चार ते पाच लाईन लागलेले आहे. आजचे डिटेल बाजारभाव व्हिडिओ मार्फत जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. चला चला मित्रांनो, आजची पिंपळगाव बसवंत येथील वीस किलोसाठीचे टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊ. तिनं मागितले
तीनशे
तीनशे अकरा. कुठला माल आहे? कुठला आहे माल? राजापूर. अरे म्हणे का हो? किती खुडा?
दुसरा तिसरा.
दुसरा तिसराच आहे. तीनशे अकरा मागितलं भाऊ याचे.
दोनशे एकसष्ट मागितलं.
दोनशे एकसष्ट ना. बर, आजची कंडिशन थोडी जांबच आहे.
हा.
दोनशे एकसष्ट.
ये साठ झाली, साठ झाली.
बक्कल कैसे?
एक ही वक्कल है पूरा साठ झाली में कितना बक्कल लाएंगे?
भाव भाव
हाँ, लगाओ साढ़े तीन सौ रुपये.
ढाई सौ रुपये.
ढाईशे रुपया
बोलो.
मागितले रे भाऊ हे. का रे?
तीनशे ना.
तीनशे ना. बर, मागितले किती मागितले?
पावणे तीनशे रुपये.
पावणे तीनशे. बर, अरे म्हणे ना हो.
अरे माय
आज अं, अवघड आहे. मीडियम माल आहे ना, डाऊन करून टाकलाय.
डाऊन करून टाक. मीडियम काय गुवाहाटीला चालला असं माल आहे.
गुवाहाटीचा मग क्लीन माल आहे एकदम.
मग किती चिकना माल आहे पाहिलं.
मग चमक आहे अजून.
मग माणसं
माणूस बांकी चिकन नाही पण.
<laughs> माणसं सारखेच तांबटी ना.
जाऊ दे हो, मला काय मला काय सुपर आहे.
<laughs> बरं, पावणे तीनशे.
माणसं इकडे येईल आपण टमाटे मार्केटमध्ये टमाटे इकायला येईल.
पाहिलं का एवढे भाव कमी जाते माणसं चेहरा किती फ्रेश चेहरा पाहिला का?
कुठले शेतकरी?
हा.
आता शेतकरी म्हणल्यावर राहावं लागत गाव.
आज ना उद्या चालूच राहते शेतकरी.
<laughs> चालूच राहत. कुठला आहे माल?
गोंदेगाव.
गोंडेगाव.
गोंदेगाव.
ओके.
लासलगावच्या बाजू.
पावणे तीनशे ना मागितलाय. काय आजची काय अपेक्षा मग?
एकतीस पर्यंत जायला पाहिजे.
बरोबर, तीनशे एकतीस.
हो, बोला ना.
एकसष्ट.
हा, अकरा रुपये लावू. एकवीस होतील.
नाही.
मग काय लावू फायनल? एकच शब्द बोला मामा, बोनीची गाडी माझी.
अकरा.
हा,
एकवीस लाव ना. तीनशे.
आज का परिस्थिती अशी एवढी का?
आजची परिस्थिती लय डाऊन आहे, पुढं लय डाऊन झालं.
पण काय कारण?
दिल्ली दिल्ली डाऊन आहे.
पुढं आज चारशे रुपये विकलं.
पाचशे रुपये दिल्ली. दिल्ली पाचशे रुपये.
आमच्या मंडीला चारशे रुपये विकलं प्रत्येक भाऊ. गाडीचा पाळखा सुद्धा खोललेला नाही आज आम्ही.
कुठली मंडी?
हम्म?
कुठली मंडी?
गोंडा युपी. गुजरातच्या गाडीत सुद्धा वाजल्यामध्ये तर आज फक्त दहा कॅरेट विकेल. गुजरातचा तर आज माल नाही घातला मी. माझ्या नाही मंडी पाहून घ्या परत एकदा तुम्ही.
काय नाही सांगितलं ना, तीनशे रुपये लाव ना.
का नाही होणार ना मार्केट असं दिलं असं शंभर टक्के.
साडेनऊशे ना होऊन जातील टपकन दिवशी धरा.
किती घेतले?
हा.
किती?
दोनशे एक्केचाळीस रुपये.
दोनशे एक्केचाळीस. बोनी का आजची?
बोनी.
ओके.
मी लगेच निघून येते.
शाहू किती लावली? शाहू किती लावली शाहू आज?
शाहू तीनशे एकसष्ट लावले.
तीनशे एकसष्ट लावली का?
युट्यूब वाले, युट्यूब वाले, चल.
कुठला आहे माल? कुठला आहे माल?
दुगाव चांदवड.
दुगाव. बर, कशी प्लॉटची परिस्थिती? आवरत आले. मार्क
पलटी वाला लोकल ना.
लोकल घ्या.
हाँ, लोकल.
लोकल क्या?
हाँ, बोलो.
बोलो, आप बोलो.
तुम्ही बोलो.
मैंने बोला चार सौ.
तीन सौ रुपये जाने वाला.
तीन सौ रुपये.
तीन सौ.
लोकल का.
बर,
ठीक है, जाने दो.
एकशे आठ आहे ना हो?
हाँ.
तीनशे
खाली व्हायचं रेट बोला.
हा.
व्यवस्थित लाव एक शब्द. मी फायनल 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 लगेच द्या.
हा हा.
ऑफिसच्या पाठी मागायचे, त्याचा काही विषय नाही. फायनल एक सांगा. हा, फायनल एक्क्याऐंशी लावा. माणूस पाठवा लगेच चालू. किती होईल मग फायनल? हा, त्याच्यावर नाही का?
घेतले होय. काय मागितले?
मागितलं नाही दादा.
नाही अजून. कुठले शेतकरी?
शेतकरी शेरी.
शेरी कोण?
शेरी देवळा.
देवळा तालुका. बर. अरे माने का?
अरे, असं दहा बारा.
कितवा कुडा? दहा बारा. बर, काय अपेक्षा आज?
तीनशे पर्यंत जायला पाहिजे.
बरोबर. मागितले मामा?
दोनशे एक्केचाळीस.
दोनशे एक्केचाळीस. कुठला माल आहे आपला?
गुराळ.
गुराळे ना? बरं, दोनशे एक्केचाळीस. मीडियम पडला थोडा. कितवा कुडा?
सोळा कुठं आहे?
सोळा. बर.